पक्षात मला पण पद हवंय, पवारांच्या नातवाचा आजोबांकडे आग्रह. जयंत पाटलांच्या राजीनाम्याबाबत संभ्रम, आव्हाड म्हणतात पाटलांनी राजीनामा दिलेला नाही. पुण्यातून नवी मुंबई विमानतळ फक्त दीड तासावर, वर्षाच्या अखेरीस मिसिंग लिंक सुरू होणार. इंधन पुरवठा थांबल्यानं विमान कोसळलं, अहमदाबाद विमान दुर्घटनेमागचं प्राथमिक कारण आलं समोर. पवार घराण्याच्या नेत्याचं ईडीच्या आरोपपत्रात नाव, रोहित पवार अस्वस्थ. रोहित पवारांचे आरोप भाजपनं फेटाळले, ईडीची कारवाई नियमानुसार असल्याचा भाजपचा दावा. संजय राऊतांना धडा शिकवणार, मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला निर्धार. आता तरी शिवरायांच्या वारशाची लाज राखा, किल्ले विद्रूप करणाऱ्यांचे राज ठाकरेंनी कान उपटले. मुंडेंची घराणेशाही सुरूच, आता तिसरी मुंडे सार्वजनिक जीवनात, यशस्वी गोपीनाथ मुंडे लढणार साखर कारखाना निवडणूक. बुलढाण्याच्या रुग्णालयात दे दणादण, रुग्णांचे नातेवाईकांमध्ये हाणामारीमुळे डॉक्टर चिंतेत.